AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व अकोले यांच्या वतीने दिनांक 25 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता अकोले तालुक्यातील मातोश्री लॉन्स, राजूर रोड, इंदोरी फाटा येथे एक प्रेरणादायी आणि गौरवशाली सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमात शैक्षणिक, सामाजिक, प्रशासकीय, पत्रकारिता आणि सेवाभावाच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवर व्यक्तीसह गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस माननीय डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या संकल्पनेतून करण्यात आले असून विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रेरणा मिळावी आणि समाजसेवा करणाऱ्या व्यक्तींना उचित सन्मान मिळावा हा प्रमुख उद्देश आहे. शुभ हस्ते सत्कार करणारे मान्यवर: अकोले तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय डॉक्टर किरण लहामटे, विधानसभा सदस्य, महाराष्ट्र राज्य. धर्मसेवक माननीय डॉक्टर सोन्या पाटील, अध्यक्ष, समाज कल्याण न्यास, एक समाज हितैषी नेतृत्व. ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खेमजीभाई ठक्कर ठाणावाला, अध्यक्ष, NKT trust Thanawala, समाजकारणात सक्रिय. प्रमुख उपस्थित मान्यवर: माननीय किरण लोहरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस नेते, माननीय सिद्धार्थ मोरे, तहसीलदार अकोले, माननीय मोहन बोरसे, पोलीस निरीक्षक, अकोले पोलीस स्टेशन, माननीय देवकन्या बोकडे, प्रकल्प अधिकारी राजूर, माननीय नवनाथ जाधव, राज्य प्रसिद्धी प्रमुख, माननीय अरविंद कुमावत, गटशिक्षण अधिकारी, माननीय किशोर पाटील, संपादक, दैनिक स्वराज्य तोरण, माननीय घनश्याम माने, करिअर मार्गदर्शक, माननीय सुनील दातीर, अध्यक्ष, अता ए सो अकोले, माननीय अनिल रहाणे, उत्तर महाराष्ट्र सचिव, माननीय सोमनाथ काळे, जिल्हा अध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, प्राध्यापक विद्याचंद्र सातपुते, जिल्हा उपाध्यक्ष, माननीय भाऊसाहेब वाघचौरे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख. या गौरव सोहळ्याच्या निमित्ताने अकोले तालुक्यातील अनेक शाळांमधून 10वी आणि 12वीच्या परीक्षांमध्ये उज्ज्वल यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व गौरवचिन्ह देऊन सत्कार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर समाजहितासाठी निस्वार्थ कार्य करणारे, पत्रकारितेत उल्लेखनीय योगदान देणारे, प्रशासनात समाजाशी बांधिलकी ठेवून काम करणारे अधिकारी यांचाही विशेष सन्मान केला जाणार आहे. कार्यक्रमाचे आयोजक व निमंत्रक माननीय डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, माननीय अशोकराव उगले, तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ अकोले, माननीय दत्ता जाधव, तालुका कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ अकोले, माननीय हरिभाऊ फापाळे, तालुका सचिव, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ अकोले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ अकोले यांच्या वतीने आयोजित हा कार्यक्रम केवळ गौरवाचा नव्हे, तर समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा उपक्रम ठरणार आहे. कार्यक्रमासाठी पत्रकार, पालक, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते व सर्वसामान्य नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.